मित्रा हो, आता एक नुकतीच शासनानं एक योजना काढलेली आहे. ही योजना महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आहे. पण आता ही योजना कोणती, तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि या व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. अशाच नवीन नवीन घटना, नवीन नवीन योजना किंवा अशा एकदम कुठेतरी फायद्याची योजना आहे ते बघण्यासाठी. तर काय योजना ती बघूया. यामध्ये एक पिंक ई रिक्षा म्हणून एक योजना झालेली आहे आणि ही योजना पुणे महानगरपालिकेनं काढलेली आहे. तर या योजनेचा उद्देश असा आहे की ज्या महिला आहेत त्यांना रोजगार कसं होता यावं किंवा त्यांची जी कल आहे तो रोजगाराकडे कसा वळावा, हा या योजनेचा उद्देश आहे. यामध्ये या महिलांना जी पिंक ई रिक्षा देणार आहे तर यासाठी या महिलांना फक्त बारा हजार सहाशे रुपये भरायचे आहेत आणि जे बाकीचे जे पैसे आहेत तर ते यांना बँकेच्या मार्फत भेटणार आहे. यांना फक्त बँकेची सहा हजार रुपये प्रति दरानं, म्हणजे सहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला भरायचे आहेत. आणि त्यानंतर या रिक्षाचा उपयोग हा जवळपास कुठं करायचा आहे हे पण लक्षात घ्या. तर या रिक्षाचा उपयोग जवळपास मेट्रो गर्दीचे जे रस्ते आहेत तिथे, त्यानंतर वाहनतळ जिथं वाहन आहे जास्त तिथे, ज्यानंतर जिथं रेल्वे स्टेशन आहे, तुम्हाला माहिती आहे रेल्वे स्टेशनमध्ये लोकांची ब गर्दी असते, ये जा असते तर तिथे, त्यानंतर जे मेट्रो स्टेशन आहे तर मेट्रो स्टेशनमध्ये पण लोकांची गर्दी जास्त असते तर तिथे, त्यानंतर जे पी एम पी जे बस स्टँड आहे तर तिथे, आता पुणे शहर म्हटलं तर पुणे शहराचे जे P M P bus stand आहे ते सर्वात जास्त गर्दी असते, तर या ठिकाणी या गाडीचा उपयोग होणार आहे. परंतु या गाडी कशासाठी, तर पण या गाड्या त्या ठिकाणी लवकरात लवकर जायसाठी. कसं की उदाहरणार्थ पी एम पीमधून आपल्याला रेल्वे स्टेशनला जायचं आहे तर रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी या पिंक पिंक जी रिक्षा आहे तर या पिंक ई रिक्षानं लगेच बसायचं आणि आपलं जे रेल्वे स्टेशन आहे तिथं जायला येतं आहे. तर यामध्ये या महिलांना आता एक रोजगाराची संधी भेटणार आहे. जर याच्यामध्ये काही अपडेट आली तर मी नवीन म्हणजे जे काही पूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करील. यामध्ये काही फॉर्म वगैरे असेल, काय जे असेल याची जी काही अपडेट येईल ही माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तर पण त्यापूर्वी आपलं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण या संदर्भात कोणतीही अपडेट आली तर मी तुम्हाला ती सांगेल ज्यावेळेस मी हा व्हिडिओ अपलोड करेल. पण तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब करेल असेल तर तुम्हाला त्याची माहिती जरूरच भेटेल. आणि हा हो व्हिडिओ होतापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.